नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, आनंद यादव सरांचं घरभिंती हे आत्मचरित्रात्मक कादंबरी आता आपण पाहत आहोत. या कादंबरीच्या पुढील भागाला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती, ती म्हणजे आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. आणि हो, तुमची अनमोल अशी मते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर चला मग कादंबरी वाचनाला सुरुवात करूयात. हिरा परत गावी गेल्यावर स्मिताच्या थोरल्या बहिणीला म्हणजे अक्कांना पुण्याला बोलावून घेतलं. स्मिताच्या दुसऱ्या क्रमांकाचा भाऊ अशोक हा पुण्यात उशिरा शिकण्यासाठी येऊन दाखल झाला होता. अक्कांच्यामुळं सगळ्यांनाच सर्व प्रकारचा आधार झाला. स्मिताला मानसिकदृष्ट्या अधिक मोकळीक मिळाली. कागलला गेल्यावर आईचं 15 एक दिवसांनी पत्र आलं. म्हैस व्याल्याची आनंदाची बातमी त्यात होती. तिनं मला पोस्टानं रजिस्टर पार्सल करून खरवस पाठवला. 3 दिवसांनी मला ते पार्सल मिळालं. सगळा गिन्ना आंबून गेलेला. मी पार्सल घेतलं आणि कचऱ्याच्या पेटीत सगळा गिन्ना तसाच टाकून दिला. मला आईच्या वेडेपणाचा राग आला. ती पुष्कळ वेळा कुरड्या, खारट सांडगे, तिखट सांडगे, शेवया उन्हाळ्यात केल्यावर मला पाठवत असे. या सगळ्या वस्तू माझ्या आवडीच्या. लहानपणी मी याच गोष्टींचा खाण्यासाठी हट्ट केला. आईला हे माहीत होतं. तिला मी पुष्कळ सांगितलं होतं की मला त्या पाठवून देत जाऊ नकोस. मी उन्हाळ्यात किंवा दिवाळीत सुट्टीवर आलो की खाईत जाईन. आंदा, ह्या घरात सगळी भूतं आहेत. इथं भोकराचं लोणचं जरी केलं तरी तासाभरात संपून जातंय. मग या असल्या गोष्टी तू येण्याची वाट बघत कशाला शिलकीला राहतील? शिलकीला नाही राहिल्या तरी काही बिघडत नाही. ह्या गोष्टी आता पुण्याच्या बाजारात, मंडईत, दुकानात मिळत्यात. तू पाठवण्यासाठी जेवढे पैसे खर्च करतीस तेवढ्या पैशातच तेवढे पदार्थ इथं विकत मिळतात. म्हणजे तू पाठवलेले पदार्थ इथं पोराबाळासनी खायला बी येतील नि मी बी खर्च झालेले पैसे वाचवून ते पदार्थ तिथं विकत घेऊन खाईल. असू देत, उगाच चार पैसे वाचवायचा चेंगटपणा करू नको. घरच्याची चव बाजाराला येते का कवा? बरं. या बोलण्यामागं लपलेलं आईपण मला दिसून येत होतं. त्याला धक्का लावणं माझ्या जीवावर येई. प्रत्येक वेळी मी कागलला गेलो की किती बारीक झालास रे आंदा, त्या पुण्यात काय खायला अन्नबिन्न मिळते का नाही, अशी तिची नेहमीची तक्रार. त्या तक्रारीमागची भावना मला समजे. ती मी तशीच सांभाळत होतो. मी कागलला गेल्यावर तिनं तसं काही म्हटल्याशिवाय मलाही चैन पडत नसे.
पण ह्या गिन्न्याच्या पार्सलनं मात्र डोकं भडकलं. आईला आणि पार्सल पाठवणाऱ्या आप्पाला ही साधी गोष्ट कळली पाहिजे की गिन्ना ही काही 3-4 दिवस टिकणारी वस्तू नाही. 2 दिवसात ती आंबून जाते. मी तावातावानं आईला पत्र पाठवलं. त्यात सगळा गिन्ना कसा वाया गेला व पाठवण्यात तुम्ही किती मूर्खपणा केला हेही सांगितलं. शेवटी लिहिलं की मी आता 30 वर्षांचा घोडा झालो आहे, लहानगा राहिलो नाही. तेव्हा येथून पुढं मला कोणतीही खाण्याची वस्तू पोस्टानं पाठवत जाऊ नका. तिचा विनाकारण खर्च होतो. मी इथं पै पै गोळा करण्याचा प्रयत्न करीत आहे आणि तुम्ही वाटेल तसा खर्च करीत आहात. तुम्ही पाठवत असलेले सगळे पदार्थ पुण्यात मिळतात. मी ते आवडीप्रमाणे सतत विकत घेऊन खात असतो. तुम्ही पाठवण्याची काही गरज नाही. मला ह्या सगळ्यांच्याच प्रकाराचा राग आला होता. आईनंही आता मन आवरतं घ्यावं असं वाटत होतं. तिचं प्रेम मला समजत होतं, पण मला त्यापेक्षा व्यवहार सांभाळणं, पैसा थेंब थेंब सांभाळून घर रांकेला लावणं महत्त्वाचं वाटत होतं. त्यासाठी मी माझ्या कितीतरी आवडीनिवडी, भावना बाजूला ठेवून धडपडत होतो. त्याला घरादारानंही तशीच जिकिरीनं साथ द्यावी असं वाटत होतं. गिन्ना ताजा ताजा करून लगेच पोस्ट करून झाल्याबरोबर पोस्ट पार्सल पोस्टात दिलं होतं. वाटलं होतं की ते दुसऱ्या दिवशी सकाळच्या टपालाबरोबर तुला मिळेल. एका दिवसाचं शिळं अन्न आपण तर रोज खातो. आईच्या या लगेच आलेल्या पत्रानं मला राग कुठच्या कुठं गेला. मी स्वतःशीच खुदूखुदू हसू लागलो. तिला आणि आप्पालाही वाटलं होतं की पोस्टात लवकर पार्सल दिलं की लवकर पुण्याला जाईल. पोस्टाच्या पेटी उघडण्याच्या वेळेला आईला पत्ता असणं शक्य नव्हतं, पण नववीत असलेल्या आप्पालाही तो नव्हता. खरं तर मलाही SSC होईपर्यंत त्याचा नेमका अर्थ कळत नव्हता. महिनाभरानं आप्पाचं पत्र स्वतंत्रपणे आलं. कुणालाच न सांगता त्यानं ते लिहिलं होतं. मळा गेल्यानंतर प्रथमच घरात म्हैस व्याली होती. मळा होता तोपर्यंत आई सकाळचं म्हशीचं बहुतेक दूध रतिबाला घालत होती नि रात्रीचं दूध घरात ठेवीत होती. त्यामुळं दुधाचा प्रश्न घरात कधी निर्माण झाला नव्हता. पण आई आता म्हशीचं दूध घरात फक्त चहापुरतं ठेवून सगळं रतिबाला घालायला लागली होती. त्याशिवाय घरात खर्चाला पैसा येत नव्हता. दादाचं म्हणणं असं होतं की घरात खायला एक वक्ताचं दूध ठेवावं. रेशनिंगच्या निकृष्ट धान्याचं अन्न खाऊन सगळ्यांच्या तब्येती खराब झाल्या होत्या. अधनंमधनं कुणाचं ना कुणाचं पोट बिघडायचं. आजवर घरात दूध दुभतं फार ना थोडं असायचंच. त्यामुळं दूध, ताक, दही काही ना काही जेवताना मिळायचं. त्यामुळं तब्येती ठीक असायच्या. म्हणून दादानं आईला सांगितलं, एक वक्ताचं दूध घरात ठेव.
बरं सांगता की, आयतं घरात बसून खायला चटावलायसा. बाजार कशानं करू? पोराबाळासनी कंट्रोलातलं धान्य कशानं आणू? त्याच्या अंगावर धुडती कशानं घेऊ? जरा पोराबाळांचा बाप होऊन घसाघसा मिळवून आणा. घरात धान्याची पोती आणून टाका. मग घरात बसून दूध दही वरपा. कवा तरी 8 दिवसातनं कुणाकडनं तरी भीक मागून पाल्याची पेंडी आणायची नि तिच्या जीवावर 8 दिवस बसून गिळायचं. आईनं दादावर तोंड सोडलं. दादाचा पिंड लहानपणापासनं दुभत्यावर पोसलेला. काही काळ त्यानं पैलवानकी केल्यामुळं तर दुधादह्याशिवाय त्याचं जेवण होत नसे. विशेषतः त्याचा दुधावर जास्त जोर असे. दूध भात, दूध भाकरी हे त्याचं नेहमीचं खाणं. आमटीत भाजीत दही घेऊन तो नेहमी खात असे. त्याला नंतर अल्सर झाल्यामुळं तर दुधाची गरज नेहमी वाटे. मळा होता तोपर्यंत त्याचं जेवण नीट चाललं. पण मळा गेल्यावर वैरणीचा एकदम तुटवडा पडला. प्रत्येक पेंडीसाठी पैसे मोजावे लागू लागले. ते परवडेनासं झालं नि भाकड किंवा नुसतीच आटलेली जनावरं, रेडकू, वासरं, करडं विकून टाकावी लागू लागले. पूर्वी घरात सलग दुभतं राही ते त्यामुळं बंद झालं. स्वाभाविकच एकुलती एक ठेवलेली म्हैस व्याल्यावर दादाला एक वक्ताचं तरी दूध घरात राहावं असं वाटू लागलं. बाकीची पोरं ताकाच्या मसूळ पाण्यावर, आमटीच्या ढोकणीवर निभावून नेऊ शकत. पण दूध नसल्यामुळं दादाची खरी अडचण होत होती. आईनं दादाची जणू पुरती खोड मोडण्याची मनोरथ शपथ घेतली होती. दादाचं अन आईचं भांडण झाल्यावर आईनं दुसऱ्या दिवसापासनं दादानं मागून आणलेली वैरण म्हशीला घालायची बंद केली. एक जरी पेंडी म्हशीला घातलीसा तर ती उकिरड्यावर फेकून देईन. तुमची तुम्ही बैलासनी घाला, नाहीतर बाजारात इका आणि दूध दुभतं आणून खुशाल खावा म्हणून दादाला सांगितलं. आप्पानं याविषयी सविस्तर लिहिलं. शेवटी विनंती केली, आईला जरा शहाणपण सांगा. दादाला ती सारखी हिडीसफिडीस करून बोलती. त्यानं सांगितलं तरी मी आईला लिहिलं नाही. लिहिलं असतं तर तिनं आंदाला काय काय कळवलंस म्हणून आप्पाला धारेवर धरलं असतं. तिला काही सांगितलं तरी त्याचा उपयोगही झाला नसता. पुढं 8च दिवसात बाळाबैल ढंडाळ्या रोग होऊन मेल्याचं पत्र आलं. मला अतिशय वाईट वाटलं. बैलांच्या समोरच उभं राहून गेल्या मे महिन्यात मी त्यांना विकण्याची भाषा केली होती. त्यासनी ती कळली तर नसल? जनावरं माणसांच्या डोळ्यातला भाव बरोबर वळखत्यात. त्यासनी बोलायला येत नाही एवढाच फरक. त्यासनी भोवतीनं पिकं असलेल्या खोपीत राहायची सवय होती. वसाड परड्यातल्या डगडगणाऱ्या त्या छपरात त्यासनी वनवासी वाटत असल. का त्यांनी बी मळा गेल्याची हाय खाल्ली? पत्र वाचून तासभर मन विवश झालं. बैलांनी 15-20 वर्ष मळ्याची नि आमची सेवा केली होती.
तिसऱ्या दिवशी मी लिहिलं, बैल गेल्याचं वाचून वाईट वाटलं. आता आहे तो बैल ताबडतोब विका. मांगवड्यातल्या हेड्याला सांगून गिऱ्हाईक काढा, नाहीतर त्याचं बी पैसे पाण्यात जातील. मला व्यवहार सुटला नव्हता. कुठल्याशा पुराणकथेत दुष्काळात जगण्यासाठी गरीब ब्राह्मणानं आपला सर्वात लहान मुलगा बळी देण्यासाठी विकल्याचं वाचलं होतं. जगण्यासाठी माणूस काय काय करतं. बिरबलाच्या कथेतल्या माकडीणीनंही आपला जीव वाचवण्यासाठी पिलू पायाबुडी घेतलं होतं. त्याच पत्रातनं आणखी लिहिलं, हळूहळू आता भुईमुगाच्या शेंगात दाणं भरतील, जोंधळा पोटरीला येईल. शेजारी मांगवडा आहे. तिथली गुरंढोरं पिकात घुसून पिकं शेंडलतील. पोरं अवचित येऊन भुईमुगाचं वेल उपटू लागतील. तरी एका माणसाला पुरेल एवढी लहानगी खोप रानाच्या उशाला घाला. तिथं राखणीला कायमचं कुणीतरी एकजण बसत चला. दादाला तिथं बसता येईल. 15 एक दिवस गेल्यावर आप्पाचं पुन्हा पत्र आलं. खोप घालताना दादाचं आणि शिवा अण्णाचं चांगलंच भांडण झालं. अण्णा दादावर धावून गेला. तुझं शानपण घाल त्या वाड्यात, हिथं मला शिकू नको. मी दोन आणखी खोप घालणार. कुणी मेढी वासं कुडाचं सामान नेलं तर नेऊ दे त्यात माझं. मी सांगतोय ते ऐकायचं नसल तर जा तिकडं भटाच्या मळ्याकडं, हिथं काय नाही तुझं, असं अण्णा दादाला म्हणतोय. दादाला वाटतंय राखणीला माणूस बसण्यापुरती एक आणखी खोप रगड झाली. एखाद्या वक्ती खोपीत कुणी नाहीसं बघून मांग खोपीचं सामान मेढी वासं हळूहळू काढून नेतील. पर शिवा म्हणतोय रात्री वस्तीला राहायला पाहिजे, म्हणून खोप ऐसपैस पाहिजे. त्यात हे दोघांची भांडणं लागली आणि अण्णा दादाच्या अंगावर धावून गेला. दादाला लई बंगाळ वाटलं. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. तो म्हणतोय, आता माझं ह्या घरात काय राहिलं नाही. मी जातो कुठंतरी. मी जेव म्हटलं तर जेवला नाही. कालधरनं उपाशी आहे. तुमचं पत्तर आलं तरच जेवीन म्हणतोय. तुम्ही एक दिवस येऊन शिवाला जरा वठणीवर आणा. शिवा दादाला उठसूट वाटेल ते बोलतोय. दादाची समजूत काढा आणि मग जावा. घरात सतत भांडणं चालली होती. वर्षभरापूर्वी माझ्या लक्षात एक गोष्ट आली होती. भावंडं आता मोठी झालं. ह्या सगळ्यांना आईच सांभाळती. घरचा कारभार आता तीच बघती. प्रत्येक पोराचं होय नको करती. आई दादाचं भांडण जुनं. दादा मळ्यात पोरांना कामाला जुंपत असे नि पुष्कळ वेळा आपण कुणाबरोबर तरी गप्पा मारत बसे. पहाटेपासनं तरंगतोय म्हणून एकटाच खोपीत तासभर झोप काढी. आलो जरा गावातनं म्हणून गावात जात असे. त्याच्या या करणीमुळं पोरांना वाटे, दादा आम्हासनी कामाला जुंपतोय आणि आपण खुशाल असतोय. ती दादावर चिरत चरफडत, पण काही करू शकत नसत, कारण मळ्यावर दादाचं राज्य होतं.
पण आता मळा गेल्यावर दादाचं राज्यही गेलं. पोरं कुठं रोजगाराला जाऊन मिळवून आणू लागली. ती आईबरोबर जाता नि आईबरोबर येत. कधी आता एकटीही जात नि मिळवून आणत. घरात आईचं राज्य सुरू झालं होतं. दादा काही मिळवून आणत नव्हता. त्यानं मागून आणलेली वैरणही आता आई नाकारत होती. नकळत पोरं नि आई एक झाली होती नि दादा हळूहळू एकटा पडत चालला होता. शिवा ऐन तारुण्यात गेला होता. त्याची पंचविशी सुरू झाली होती. त्याला वाटत होतं घरचं कारभारपण आता आपल्याकडंच आलंय. दादानं त्याला मळ्यात आजवर खूप तंगवलं होतं. त्याचं उट्टं तो आता कळत नकळत काढत होता. दादाची अवस्था दात पडलेल्या म्हाताऱ्या सिंहासारखी झाली होती. मी आप्पाला सविस्तर पत्र लिहिलं. त्यात दादासाठी मजकूर होता. शिवाचा उल्लेखही केला नव्हता. पत्रात शेवटी आप्पाला लिहिलं की आता ऑक्टोबर महिना सुरू झालाय. लवकरच आम्हाला दिवाळीची सुट्टी पडेल. मी तिकडं प्रत्यक्षच येतो आहे. दिवाळी झाल्याबरोबर शेताची खरेदी करून टाकू. तसं शिवरुद्र कुंभार यांनाही लिहिलं आहे. भेटीत घरातील वाद मिटवू. दिवाळीसाठी गावी चाललो. बॅगेत आप्पासाठी एक दोन ताजे दिवाळी अंक घेतले होते. कागलात वसंत लेले, वि. म. बोते, जी. डी. गुरव, वसंत पाटील हे माझे वाङ्मयप्रेमी मित्र होते. त्यांनीही या वाचाव्यात आणि कथेविषयी कौतुकाची चर्चा करावी अशीही इच्छा होती. लेखनाच्या दृष्टीने हे वर्ष यशस्वी झालं. जानेवारीच्या 21 तारखेला पुण्यातल्या महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या कार्यक्रमात माझ्या मोट या कथेवर के. नारायण काळे यांनी कसून लिहिलेलं एक टिपण वाचलं. आस्वादन, विश्लेषण, मूल्यमापन ही वैशिष्ट्यं एकजीव होऊन चांगल्या समीक्षकांच्या लेखनात कशी येतात याचा तो नमुना होता. 1964च्या सत्यकथेच्या दिवाळी अंकात ही कथा आली होती. मी नवखा लेखक होतो. एकही संग्रह प्रसिद्ध झाला नव्हता. त्यामुळं दीड एक वर्षापासून पुण्यात होतो. तरी त्याचा पत्ता ज्येष्ठ साहित्यिकांना असण्याचं काही कारण नव्हतं. के. नारायण काळे त्यातील एक होते. त्यांना कथा आवडली. कथेच्या परिणामाच्या प्रभावाची पकड सैल झाली नाही. एक प्रकारचा चटका मनाला लागून राहिला. तो तात्पुरता नव्हता. तो सारखा पछाडतो आहे, हाऊट करतो आहे असं वाटत होतं. ही अवस्था दीर्घकाळ टिकली म्हणून त्यांनी मोटवर टिपणही लिहिलं. ते चर्चेसाठी खुलं ठेवलं. कार्यक्रमाला मान्यवर मंडळी आली होती. विठ्ठलराव घाटे, डी. डी. वाडेकर, प्राध्यापक अरविंद मंगरुळकर आणि मुख्य म्हणजे पु. ल. देशपांडे हेही आले होते. त्यांनी या चर्चेत भाग घेतला. कार्यक्रमाला खूप गर्दी होती. या गर्दीत अगदी मागच्या बाजूला संकोचून मी बसलो होतो.
कुणाला माहीत न होता पोट भरून चर्चा ऐकावी अशी इच्छा होती. चर्चा ऐकत होतो. माझ्या कवितांवर अनौपचारिकपणे एक घरगुती कार्यक्रम प्राचार्य य. द. भावे यांच्या घरी रत्नागिरीला भाई आणि सुनीताताई यांच्या संगतीत साजरा झाला होता. त्याची आठवण तीव्रतेने झाली. आज त्याला अधिक व्यापक रूप आलेलं आणि पुण्यातील नामवंत साहित्यिकांच्या संगतीत तो साजरा होत असलेला. भाई त्याला साक्षी असलेले. मोटची भाषा ग्रामीण आहे ही गोष्ट खरी, पण ती वाचताना त्रास होतो. ती काहीशी कृत्रिमपणे लिहिली आहे असे वाटते, असा मुद्दा टिप्पणीच्या वाचनानंतर प्राध्यापक अरविंद मंगळूरकरांनी उपस्थित केला. तर माझे मित्र प्राध्यापक अरविंद वामन कुलकर्णी म्हणाले, ते अगदी स्वाभाविक आहे. आजवरच्या ग्रामीण साहित्यातील ग्रामीण भाषेवर शहरी भाषेचे संस्कार झाल्यामुळं आणि तिची भाषा वाचण्याची आपणास सवय नसल्याने मोटमधील अतिशय स्वाभाविक भाषाही कृत्रिम वाटत असावी असं मला वाटतं, असा उलट विचार मांडला. या उलटसुलट चाललेल्या विचारातून वाट काढण्यासाठी माझे दुसरे मित्र प्राध्यापक गंगाधर जोगळेकर यांनी अनपेक्षितपणे एक गौप्यस्फोट करून मला संकटात टाकलं. इथे प्रत्यक्ष आनंद यादव आलेले आहेत, त्यांनाच आपण कथा वाचण्यास सांगूया. त्यावरून ती भाषा कृत्रिम आहे की स्वाभाविक आहे याचा पडताळा येईल. या अनपेक्षित संकटाला मी नाही म्हणालो. मग भाईंनी आग्रह केला तो मोडणं मला शक्य नव्हतं. मी यापूर्वी असं सार्वजनिक वाचन कधीच केलं नव्हतं. एवढंच काय, घरी मोठ्यानं वाचायचीही मला कधी सवय नव्हती. पुण्याच्या अशा मान्यवरांसमोर पूर्वतयारी काहीही नसताना मोठ्यानं वाचायचं या कल्पनेनं मी काहीसा घाबरून गेलो. पण वाचताना नकळत वाचनावर लक्ष केंद्रित झालं नि समोरच्या श्रोत्यांना विसरून गेलो. वाचन पूर्ण होताच प्राध्यापक मंगळूरकर त्वरेने उठून म्हणाले की माझा आक्षेप पूर्णपणे मागे घेतो. या कथेची ग्रामीण भाषा अतिशय स्वाभाविक आहे याचा साक्षात मला प्रत्यय आला आणि ते बसले. श्रोत्यांनी उत्स्फूर्त टाळ्या वाजवल्या. पण मग लगेच प्राध्यापक मंगळूरकर कथावाचन कसे असावे यासंबंधी बोलत राहिले. या कार्यक्रमानं आणि सप्टेंबरमध्ये आलेल्या प्राध्यापक वा. ल. कुलकर्णी यांच्या पत्रानं मला वाङ्मय क्षेत्रात फार मोठा धीर झाला. प्रसिद्ध होणाऱ्या माझ्या साहित्याविषयी मान्यवरांच्या मनात नेमक्या काय प्रतिक्रिया होतात याचा अंदाज आला. मी ग्रामीण साहित्याच्या क्षेत्रात नवं काही करू पाहत होतो. व्यंकटेश माडगूळकर, शंकर पाटील, रणजित देसाई यांच्या कथा वाचून ज्या मर्यादा आणि चाकोऱ्या मला जाणवत होत्या, बहिणाबाईंचा अपवाद सोडला तर इतर पूर्वसुरींच्या जानपद कवितेविषयी माझं जे मत फारसं अनुकूल नव्हतं, त्यांच्या बाहेर आपणाला कसे जाता येईल यासाठी मी वाङ्मयीन धडपड करीत होतो.
तिची योग्य नोंद मान्यवरांच्या मनात होते याची साक्ष या दोन घटनांनी दिली. के. नारायण काळ्यांचं टिपण मार्च 1965च्या सत्यकथेतून प्रसिद्ध झालं. प्राध्यापक वा. ल. कुलकर्णी हे तर 1965च्या डिसेंबरात होणाऱ्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे नियोजित अध्यक्ष होते. नवसाहित्याचे हिरिरीने पुरस्कर्ते होते. सत्यकथा मासिकात सातत्याने माझ्या कथा, कविता छापून संपादक श्री. पु. भागवत माझ्या वाङ्मयीन धडपडीची जणू प्रत्यक्ष पावती देत होते. माझ्या कथांसंबंधी पत्रातून मला आत्मीयतेनं लिहीत होते. पुण्यातल्या अनेक प्रतिष्ठित लेखकांचा परिचय होऊन त्यांचं स्नेहात रूपांतर होत होतं. सत्यकथेच्या ग्रुपमधील शंकर पाटील, वि. शं. पाडगावकर, विद्याधर पुंडलिक, प्राध्यापक अरविंद वामन कुलकर्णी, प्राध्यापक स. शि. भावे यांच्याशी होणाऱ्या एखाद्या साहित्यकृतीवरील किंवा एकूण वाङ्मयावरील चर्चा मला अधिक जाणकारी आणीत होत्या. मी यांच्या सहवासात अधिकाधिक रमत होतो. नकळत अनेक अंगांनी घडला जात होतो. छान छान ग्रामीण कविता लिहिणाऱ्या नि नव्यानं परिचय झालेल्या नाधो महानोरांची उत्साही पत्रं येत होती. रा. र. बोराडे आरंभीच्या लेखनापेक्षा अधिक गंभीर प्रकृतीच्या कथा लेखन करीत होते. वाटत होतं काही नवीन घडत आहे. ग्रामीण साहित्यिकांची नवी दुसरी पिढी आकाराला येत आहे. या वाटण्यामुळं लेखनाविषयी उत्साह वाढला होता. प्लॅस्टिकची संस्कृती ठरल्याप्रमाणे वर्षभर म्हणजे जुलै अखेरपर्यंत उत्साहानं लिहिली. चालू जमाना रेडिओवर मोठ्या प्रमाणात लोकप्रिय होत होता. तो चालूच होता. सप्टेंबरात मातीखालची माणसं हा व्यक्तिचित्रांचा संग्रह साधना प्रकाशननं प्रसिद्ध केला. माझं हे पहिलं गद्यपुस्तक बाळ ठाकूर यांच्या उत्तम चित्रांच्या सजावटीनं प्रसिद्ध झालं. BA MA शिकत असताना झालेल्या अनेक मित्रांची पत्रं येत होती. माझं साहित्य वाचून ते कौतुक करत होते. त्यातील बहुतेक प्राध्यापक होऊन नोकरी करत होते. हळूहळू मी आर्थिक टंचाईवर मात करून तिची झळ कमी जाणवावी म्हणून धडपडत होतो. तिच्यात थोडं थोडं यश येत होतं. या सगळ्यामुळं मन सुखावून जात होतं. पुण्यात आल्याचं सार्थक झालं असं वाटत होतं. वर्षभरातल्या वाङ्मयीन घडामोडींचं आणि केलेल्या लेखनाचं मोठं समाधान घेऊन मी कागलला दिवाळी साजरी करण्यासाठी चाललो होतो. हातातील ताजा दिवाळी अंक वाचता वाचता तसाच हातात राहिला होता. वर्षभराच्या साहित्यिक आठवणी सहजपणे येत होत्या. त्यांच्या तंद्रीत कागलला फारच लवकर येऊन पोचलो असं वाटलं. बॅग ठेवली.
प्रथम शेताकडे जाऊन येतो म्हणून सांगितलं. वर्षभर शेत डोळ्यांसमोर होतं. गेल्या वर्षी शेताचं काही वाटत नव्हतं, कारण बहुतेक सगळा तांबूळच केला होता. बेवड करून पुढच्या वर्षी उत्तम पीक घ्यायचं असं स्वप्न होतं. म्हणून यावर्षी बेवडात पेरलेली पिकं कशी काय आली आहेत हे पाहण्याची तीव्र इच्छा झाली होती. शेतात गेलो आणि काहीसा भ्रमनिरास झाला. पिकं फारशी चांगली नव्हती. वेळच्या वेळी भांगलणी खुरपणी झालेल्या नव्हत्या. म्हणजे यावर्षीही सुगीत धान्य विकत घेऊन ठेवावं लागणार होतं. शेताच्या खरेदीसाठी पैसा राखून ठेवावा लागला. त्यामुळं 4-5 महिने घरी फार थोडा म्हणजे कामापुरता पैसे पाठवला. बियाणं, नांगरट, खतं, कपडे खरेदीसाठी फक्त दिला. त्यामुळं रोजगारावर पोट भरणं घरच्यांना भाग पडलं. त्यात घरच्या शेताकडं दुर्लक्ष झालं. असं झालं तरी शेतातील दोन आखणी खोप बघून मनातल्या झाडावर सुखाच्या कळ्या फुलाल्या. खोप भटाच्या मळ्यातल्या खोपीपेक्षा कितीतरी लहान होती, पण तिला आता कुणीच हलवू शकणार नव्हतं. ध्रुव बाळासारखी ती हक्काची आणि स्वतःच्या जागेवर उभी होती. तिच्या दारात उभा राहून सहज शेतावरनं नजर फिरवत होतो. रान आमच्या घरापासनं अर्ध्या हाकेच्या अंतरावर होतं. अनेक कुंभाराच्या पट्ट्या एकमेकाला लागून. कुंभारकीचा 25 भर एकरांचा डाग तयार झालेला. गरीब कुंभार प्रसंग पडला तर पट्ट्या चौथाईनं देत, गहाण टाकत, प्रसंगी विकत. मनात आलं, हळूहळू आपल्या रानाच्या दोन्ही बाजूंनी रानं मिळतील तशी चौथाईनं गहाणवट किंवा विकत घ्यावीत नि एक सलग मळा तयार करावा. आपल्या रानात खोलवर विहीर काढावी नि आसपासच्या रानात बागायत करावी. भटाच्या मळ्याच्या दुप्पट मळा करावा नि शिवाच्या ताब्यात देऊन त्याला नव्या पिढीचा तरुण शेतकरी करावा. नव्या पद्धतीची सुधारलेली शेती करावी. घरदार सुखानं या मळ्यात राबत राहील नि आपली परंपरा पुन्हा उजागराला येईल. ऐन दिवाळीत मनात हे स्वप्न फुलवीत होतो. दिवाळी झाल्यावर लगेच 8-10 दिवसांनी शेताचं खरेदीखत केलं नि त्याच स्वप्नांच्या तंद्रीत अत्यानंदानं गैबीसमोर पेढे वाटले.
तर मित्रांनो, घरभिंती ह्या आत्मचरित्रात्मक कादंबरीच्या आजच्या भागामध्ये मी आपला इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत असंच प्रेम आणि असंच लोभ आपल्या चॅनलवर सतत असू द्यात. धन्यवाद.